नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण वराळे आंबे रोडवरील एका सोसायटीमध्ये आहोत. या ठिकाणी 10 दिवसाचा गणपती आहे. नक्की कोणती सोसायटी असणार आहे आणि त्यांनी नक्की 10 दिवसाचं काय नियोजन केलं आहे, आपल्यासोबत काही पदाधिकारी, बिल्डिंगमधले काही जे सहकारी मित्र आहेत ते सुद्धा असणार आहे. आपण त्यांच्याकडे ती माहिती जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
शोभा थोरात, B3 मध्ये राहते.
बरं, काय सांगाल आपण, सोसायटी कशी आहे आणि काय सांगाल?
सोसायटीमध्ये एकदम छान बंधू आहेत. सगळे कार्यक्रम छान घेतात. बंधू आणि भगिनी सगळे कार्यक्रम छान घेतात आणि त्यांचं कौतुक मला एवढं करायचं, 4 वाजेसर कार्यक्रम घेतात, तयारी करतात, खूप छान. आणि अनु मुन्नाभाई हे सगळे बंधू सगळे मिळून कार्यक्रम घेतात आणि भगिनी पण कार्यक्रम छान घेतात. अगदी मला आनंद वाटतो. मी पण आता 5-6 वर्ष झाले कोहिनूरमध्ये आहे आणि मला 50 वर्ष इथं तळेगावमध्ये आहे.
बरं, तुमचं माहेर कोणतं आहे?
परभणी जिल्हा, पूर्णा तालुका.
बरं, तर तुम्ही त्या ठिकाणी तळेगावमध्ये केव्हापासून आलाय?
आम्ही आईना शिवाजी लोणावळा धरण आहे ना, तिथून मग मंगरूळ धरण, तिथं 8 वर्ष, मग आम्ही तर थाईकच इथं आहेत.
बरं, मग आता तुमच्या तिकडचं जे गावाकडचं गणपती उत्सव असतो आणि या ठिकाणचा तुम्ही आता पाहताय जवळपास 100-150 लोक आहेत, महिला आहेत फक्त, बाकी जेंट्स अलग, जवळपास 500 लोक या ठिकाणी आहेत. तर तुम्हाला कसं वाटतं माहेरचं गणपती आणि ह्या ठिकाणचं गणपती काय?
या ठिकाणचं पुणे आणि मावळ जिल्ह्यातलं खूपच छान वाटतं.
ओके, ठीक. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी ज्योती तांबोळी. कोहिनूर बेगोनियामध्ये मी बरेच वर्ष झाली, 15 वर्ष झाली जवळपास आम्ही इथे वास्तव्यास आहोत. सुरुवातीपासून आम्ही सगळ्यांनी म्हणजे एकत्र येऊन गणपती उत्सव, नवरात्र असे अनेक रंगपंचमी सगळे सण आम्ही खूप छान पद्धतीने साजरे केले. गणपतीची सुरुवात आम्ही खूप छान करतो, जसं की लेझिम आहे, गणपतीचं औक्षण आहे. आम्ही एंट्री खूप छान घेतो आणि गणपती बाप्पाला खूप छान आनंदाने विराजमान करतो सिंहासनावर.
बरं, 10 दिवस समजा तुमचे गणपती असतात, 10 दिवसात काय काय उपक्रम झाले, काय सांगाल आपण?
10 दिवसामध्ये मुलांकरता खूप छान छान कार्यक्रम झाले, जसं की चित्रकला स्पर्धा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची आणि असे अनेक मुलांना जर उत्साह होईल, मुलं जर एकत्र आले तर त्यांना पुढे चांगलं होईल, त्याच्याकरता आम्ही सगळे कार्यक्रम हे करत असतो.
बरं, आणि महिला वर्गासाठी काय काय घेतलं आहे?
महिला वर्गाकरता आम्ही ॲक्च्युली थोडेसे गौरी गणपतीमध्ये आल्यामुळे थोडेसं आम्ही हे करतो, पण संगीत खुर्ची, लिंबू चमचा, त्यानंतर आम्ही महिलांचे गेम ठेवले. आमचे जे मुन्ना सर आहेत त्यांनी खूप सुंदर पद्धतीने महिलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले, जसं की पुरुषांकरता पण घेतले, कपल्स गेम, बलून्स गेम असे अनेक. मी त्या दिवशी उपस्थित नव्हते पण मला माहिती झालं आहे सगळं. छान, खूप सुंदर पद्धतीने आयोजन करतात. हे जे सगळे माझे बंधू आहेत ना, त्यांनी खूप सुंदर आयोजन केले कार्यक्रमाचं. खरंच कौतुकास्पद आहे. सगळ्यांनी जोरदार टाळ्या होऊ द्या सगळ्यांसाठी.
आणि सगळ्या जे आहे कमिटी मेंबर म्हणा, अजून पुरुष म्हणा, त्यांनी खूप छान सहकार्य केलं. तसंच आमच्या महिला आहेत, जसं की नेहा आहे, मेघना आहे, प्रियांका आहे, काकू आहेत, निषाद आहे, या सर्वांनी सुद्धा खूप सुंदर पद्धतीने सगळं मॅनेजमेंट केलं. त्याच्यामुळे कार्यक्रम खूप उत्तम झाला आणि असेच अनेक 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 कार्यक्रम या सोसायटीमध्ये हो अशी मी गणपती बाप्पाला प्रार्थना करते आणि इथेच माझे दोन शब्द संपवते. सगळ्यांना धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव तनुजा सोनार. मी कोहिनूर बेगोनिया सोसायटीमधली एक रहिवाशी आहे.
बर.
मी नाशिकमधून आलेली आहे. मी 2013पासून कोहिनूरमध्ये राहते.
बरं. बरं, तर या ठिकाणी मला काही पारंपरिक पोशाखामध्ये अनेक महिला वर्ग दिसतात आहे, पुरुष वर्गसुद्धा दिसतात आहे, लहान मुलंसुद्धा खेळत आहेत. तर या ठिकाणी फक्त गणेशोत्सव आहे म्हणून अशी धामधूम आहे की इतर सणसुद्धा आपण या ठिकाणी साजरा करतात, काय सांगा?
नाही सर, आमच्याकडे सगळे सण आनंदाने साजरे केले जातात. मग ते ख्रिसमस, नाताळ असो, ईद असो, दिवाळी असो, सगळे सण आनंदाने साजरे केले जातात सर.
बरं, वर्षभरात काय काय होतंय?
वर्षभरामध्ये 15 ऑगस्ट होतं, 26 जानेवारी मनवली जाते, त्याच्यानंतर ईद मनवली जाते, दिवाळी सण मनवला जातो, होळी, त्याच्यानंतर आता गणपती. गणपती तर खूप उत्साह असतो. 10-11 दिवस गणपतीमध्ये खूप उत्साह असतो. गणपती सुरुवातीला सगळे सण सणावर साजरे केले जातात. गणपती आणि नवरात्र हे खूप मोठे होतात, कारण नवरात्र ही 9 दिवसाची असते आणि गणपती हा 10 दिवसाचा. तर गणपती आणि इथं सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, कधी कोणामध्ये वाद झालेले नाहीत.
बरं, तर या ठिकाणी जो गणेशोत्सव साजरा, गणेशाचं जे आगमन झालंय ते कोणत्या प्रकारे झालं होतं, कसं वाद्य कोणते वाजवले होते, काय सांगा?
पारंपरिक पद्धतीने आगमन झालं ह्यावेळेस आमच्या इथं. खूप छान पद्धतीने, दरवेळेसच होतं, पण ह्या वर्षी आमच्याकडे अक्षरशः लेझिम खेळून, ढोल ताशे वाजवून गणपतीचं स्वागत केलं गेले. अगदी पारंपरिक पद्धतीने स्वागत केलं.
बरं, 10 दिवसात काय काय उपक्रम झाले इथे?
10 दिवसामध्ये बघा, दोघं टायमाला गणपतीची आरती केली जाते आमच्या इथं. सकाळी महिला आवर्जून उपस्थित राहतात. घरची सगळी कामं करून, लहान मुलांना शाळेत पाठवून सगळ्या महिला सकाळी उपस्थित राहतात आणि संध्याकाळी पुरुष वर्ग, महिला वर्ग हे सगळेजण आपल्या लहान मुलांना घेऊन गणपतीची आरती करत असतात. त्यानंतर रोज रात्री सगळे खेळ होतात, महिलांचे खेळ खेळले जातात. त्याच्यानंतर लहान मुलांचं लिंबू चमचा झालं, चित्रकला स्पर्धा झाली, महिलांची रांगोळी स्पर्धा झाली, त्याच्यानंतर काही कपल्स गेम खेळले गेलेत.
बरं.
आणि हसून खेळून हे सगळे सण सणावर आमच्या सोसायटीत साजरे केले जातात. इथं जातीवाद नाही, सगळे मिळून मिसळून राहतात. कारण मी स्वतःही आता मला 12-1 वर्ष होत आले ह्या सोसायटीमध्ये, पण मला असं स्वतःला कधी जाणवलं नाही की मी एकटी आहे सोसायटीत, माझे नातेवाईक नाही आहे इथं, असं मला कधी जाणवलं नाही. इथे सगळे एकमेकांना धरून धरून चालतात.
ओके, धन्यवाद.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
ओळख सांगा आपली.
मालती अरविंद देसाई, कोहिनूर बिगोनियामध्ये B2मध्ये राहते आम्ही.
बरं, आता आपण किती वर्षापासून राहता इथे?
2012पासून आम्ही आहे इथं.
बरं, आता ज्यावेळेस तुम्ही राहायला आला त्यावेळेस आणि आता 2025 आहे, साधारण 13 वर्षापूर्वीचा एक काळ होता, त्यावेळेस सोसायटीमध्ये किती नागरिक राहिले होते आणि त्यावेळेस कार्यक्रम कसे व्हायचे?
कार्यक्रम छोट्या ह्याच्यामध्ये होत होते पहिला, आता मोठे ह्याच्यामध्ये व्हायला लागले प्रमाणामध्ये. आणि एकत्र येऊन सगळं करतात. मोठे सिनियर सिटीजन असो काही असो, सगळे एकत्र येऊन करतात हे कार्यक्रम. आणि सांगायचं म्हणजे सगळं मेळा मंडळ म्हणा, हे म्हणा, सगळी एकत्र येऊन सगळं हे साथ देतात. सुखदुःखामध्ये पण साथ असतात.
बरं, तर या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक सुद्धा राहत असेल, त्यांच्यासाठी काही वेगळी अशी चालण्या बसण्याची काही सोय आहे का या ठिकाणी?
आहे आहे. सिनियर सिटीजनसाठी हे घातलेले बाका आहेत, सगळे आहेत. पुढं क्लब पण हे केले.
सर्वांनी थोडा वेळ शांतता बाळगा.
Senior citizen.
सर्वांनी कृपया थोडा वेळ शांतता बाळगा.
ठीक.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, उंदीर मामा की, उंदीर मामा की, उंदीर मामा की.